नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, arjun ला प्रियाचा तळपाय बघायचा असतो आणि तळपायावर असलेली तुळशीपत्राची खूण बघायची असते. आता arjun त्या गोष्टीच्या खूप जवळ असतो आणि प्रियाचा तळपाय तो बघणारच असतो, परंतु त्याचवेळी चैतन्याला sayali चा कॉल आलेला असतो आणि sayali कॉलवर रडत असते. चैतन्य सांगतो की अरे arjun, sayali वहिनी रडतीये. हे ऐकल्यावर arjun ला मोठा धक्का बसतो आणि sayali अशी का रडायला लागली म्हणून तो लगेचच sayali चा कॉल घ्यायला जातो. तेव्हा arjun sayali ला विचारतो की काय झालंय मिसेस sayali, तुम्ही रडताय का? परंतु sayali त्यावेळी काहीही सांगत नाही आणि म्हणते की सर, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, प्रतिमा आत्याच्या बाबतीत चांगली गोष्ट घडणार आहे, तुम्ही फक्त लवकर घरी या. आता sayali ने फक्त एवढंच सांगितलेलं असतं आणि मग प्रियाच्याही ही गोष्ट डोक्यात येते की अरे बापरे, मी काय करायला निघाले होते, मी arjun ला माझा तळपाय दाखवायला निघाले होते आणि जर arjun ला त्यातून कळलं असतं की माझ्या पायावर तुळशीपत्राची खूणच नाहीये तर आता किती मोठा प्रॉब्लेम झाला असता. आणि ती स्वतःलाच या गोष्टीचा दोष देत असते, मूर्ख म्हणत असते. arjun चं आणि sayali चं बोलणं झाल्यावर चैतन्य arjun ला विचारतो की अरे arjun, काय झाले, sayali वहिनी का रडत होती? तेव्हा arjun त्याला सांगू लागतो की अरे sayali म्हणत होती की प्रतिमा आत्याच्या बाबतीत काहीतरी गुड न्यूज आहे, त्यामुळे आपल्याला लवकर घरी बोलवलंय. आता मात्र प्रिया घाबरते. प्रियाला वाटतं की आता नक्की काय गुड न्यूज असेल प्रतिमाची. प्रतिमाची गुड न्यूज ही तर नसेल ना की प्रतिमाची मेमरी परत आली आहे, आणि आता जर प्रतिमाची मेमरी परत आली तर माझं काही खरं नाही, ती लगेच ओळखेल मला की मी तिची मुलगी नाहीच आहे म्हणून. आता मात्र प्रिया खूप घाबरलेली असते. मग arjun चं आणि चैतन्याचं बोलणं सुरू असताना arjun चैतन्याला म्हणत असतो की चैतन्य चल, आपल्याला लगेचच्या लगेच निघावं लागेल. आता चैतन्य arjun ला प्रियावरनं खुणवतो आणि मग arjun म्हणतो की अरे हो, आणि arjun म्हणतो की अरे तन्वीच्या पायाला लागलंय, आधी तन्वीचा पाय महत्त्वाचा आहे, तन्वीच्या पायाला लागलंय, मी पहिल्यांदा ती काच काढतो आणि मग आपण घरी जाऊयात. परंतु त्याचवेळी प्रियाने पायातली काच काढून घेतलेली असते आणि ती arjun ला सांगते की arjun अरे मी काच काढली आहे आणि आता मला दुखतही नाहीये. arjun म्हणतो की अगं असं कसं, पण मगाशी रक्त निघत होतं, आता ते आपल्याला साफ करावं लागेल ना. प्रिया म्हणते की जाऊ दे रे arjun, मी आता ठीक आहे आणि तसंही मला कधी एकदाची मी घरी जाते आणि आईबद्दल काय गुड न्यूज आहे ते ऐकते असं मला झालंय. arjun म्हणतो की अगं हो तन्वी, परंतु बँडेज करतो ना मी. तर प्रिया म्हणत असते की नाही arjun, मी बरी आहे आता आणि तसंही आता मी काच काढली आहे आणि माझा पाय अगदी बरा आहे, त्यामुळे चला ना आपण जाऊयात आता. प्रिया लगेच तिची बॅग वगैरे घेते आणि चला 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 अशी घाई करायला लागते. arjun ला खूप वाईट वाटतं एका गोष्टीचा आणि तो मनात म्हणत असतो की आज मिसेस sayali चा टायमिंग थोडासा चुकला आणि मला प्रियाचा तळपाय बघायचा होता, तो चान्सही माझा हुकला. त्यानंतर प्रिया, चैतन्य आणि arjun तिघेही आता घरी यायला निघतात.
इकडे पूर्णा आजी, प्रताप, asmita, कल्पना, अश्विन हे सर्वजण sayali, रविराज आणि प्रतिमाचीच वाट बघत असतात. पूर्णा आजी तर सारखेच एरझरे घालत असते. पूर्णा आजीचा जीव ठिकाण्यावरच नसतो, कारण प्रतिमाचा ॲक्सिडेंट रिक्रिएट करायचा असतो. पूर्णा आजीला पुन्हा त्या मेमरीज नको असतात, परंतु सगळ्यांच्या खातर पूर्णा आजी या गोष्टीसाठी तयार झालेली असते, परंतु तिचा जीव खूप घाबरत असतो. तेव्हा कल्पना पूर्णा आजीला म्हणते की पूर्णाई, आता तुम्ही पाय दुखेपर्यंत फेऱ्या मारणार आहात का? आता थोडा वेळ बसा. तर प्रताप म्हणतो की अगं पूर्णाई, परंतु आपण रेसलेस होऊन काय होणार आहे? तसंही त्या तिघांचं काम झाल्याशिवाय ते काही येणार नाही. तर asmita म्हणते की हो, हे सगळं खरं आहे, परंतु हे ॲक्सिडेंट रिक्रिएशनबद्दल मला कोणी का नाही सांगितलं? मला सांगायला हवं होतं ना सगळं. अश्विन म्हणतो की अस्मिताई, तुझी त्यांनी परमिशन घ्यायला हवी होती असं वाटतंय का तुला? आणि तसंही डॉक्टर श्रद्धा जोशी या फार एक्सपिरियन्स डॉक्टर आहेत, त्यांनी जे काही ठरवलं असेल ते योग्यच ठरवलं असेल आणि प्रतिमा आत्याच्या भल्याचंच ठरवलं असेल. asmita म्हणते की हे सगळं ना, तेव्हा पूर्ण आजी अस्मिताला म्हणते की asmita, तू जरा शांत बसतेस का आता? इथे काळजीने माझा जीव जाण्याची वेळ आली आहे आणि तुझं काय चाललंय हे वेगळं? प्रतापला ती सांगते की प्रताप, एक काम कर, कॉल करून बघ, तू sayali ला कॉल कर, तिकडं काय घडतंय आणि काय नाही हे आपल्याला कळलंच पाहिजे. मग त्याचवेळी sayali आणि रविराज तिथे येतात. तर sayali प्रतापला म्हणते की थांबा बाबा. sayali आणि रविराजला बघून सगळ्यांना आता बरं वाटलेलं असतं, परंतु प्रतिमा त्यांच्यासोबत नसते. तर पूर्णा आजी sayali ला म्हणत असते की अगं किती वाट बघितली मी, किती काळजी केली तुमची, आणि प्रतिमा कुठे? प्रतिमा नाही दिसत तुमच्यासोबत, तुम्ही दोघंच आले, माझी प्रतिमा कुठे? आता पूर्णाजीचा जीव आणखी कासावीस होतो. प्रतिमा तिला दिसत नसते, त्यामुळे ती अजूनच घाबरते. त्याचवेळी प्रतिमा पूर्णाई असा आवाज देते, परंतु प्रतिमा दिसत नसते, कारण ती रविराज आणि sayali च्या मागे लपून बसलेली असते. आणि फक्त पूर्णाई असा आवाज दिल्यानंतर पूर्णाजीचे तर डोळेच भरून येतात आणि तिला असं वाटतं की ती स्वप्नच बघतीये. सगळ्यांना आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याचवेळी तिथे arjun, चैतन्य आणि प्रिया देखील आलेले असतात आणि प्रतिमाचा हा आवाज ऐकून त्यांनाही धक्का बसलेला असतो. अर्जुनला तर खूप आनंद झालेला असतो, परंतु प्रियाचा चेहरा मात्र वाकडा झालेला असतो, कारण प्रियाला काही कळतच नसतं की हे नक्की काय होऊन बसलं. पूर्णाजी म्हणते की sayali, हा प्रतिमाचा आवाज आहे ना? sayali म्हणते की हो पूर्णाजी, प्रतिमा प्रतिमा असं आता पूर्णाजी आवाज देऊ लागते आणि मग sayali आणि रविराज दोघंही बाजूला होतात. प्रतिमा आता पूर्णाजीला दिसते. सर्वांना खूपच आनंद झालेला असतो, सर्वांच्या डोळ्यात पाणी असतं. इतक्या वर्षानंतर, तब्बल 22 वर्षानंतर सगळ्यांनी प्रतिमाचा आवाज ऐकलेला असतो आणि तो प्रतिमाचा आवाज ऐकून सगळ्यांमध्ये एक वेगळंच चैतन्य आलेलं असतं. पूर्णाजीचे डोळे भरून येतात आणि ती प्रतिमाकडे फक्त बघत असते. तर प्रतिमासुद्धा पूर्णाजीकडे बघत असते, घरातल्या इतरांकडे बघत असते. प्रतिमाचा आवाज परत आल्यामुळे प्रतिमा स्वतःच खूप खुश असते.
प्रतिमा जेव्हा पूर्णाजीच्या जवळ येत असते तेव्हा पूर्णाजीला भूतकाळात काही घडलेल्या गोष्टी आठवत असतात. ज्यांना आजीचं आणि प्रतिमाचं बोलणं पूर्णाजीला आठवत असतं. त्यावेळी प्रतिमा ही पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाई, माझी आई गेल्यापासून तूच माझी आई आहेस, तूच मला वाढवलंस, मला मोठं केलंस, माझं लग्न केलं आणि आज तर मात्र तू माझ्या तन्वीचा आणि आज मात्र तू माझ्या तन्वीला तुझ्या arjunसाठी मागितलं, ही माझ्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे पूर्णाई. त्यावेळी जो प्रतिमाचा आवाज पूर्णाजीने ऐकलेला असतो तो थेट आत्ता ऐकलेला असतो. प्रतिमा आता पूर्णाजीसमोर येऊन उभी राहिलेली असते. पूर्णाजी ही प्रतिमाकडे बघत असते, प्रतिमा पूर्णाजीकडे बघत असते. तर पूर्णाजीला खूप रडायला येत असतं. पूर्णाजी प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा, तू चक्क बोललीस, अगं तुझा हा आवाज ऐकण्यासाठी मी किती वेळ तरसली होती, फक्त तुझा हा आवाज ऐकण्यासाठी कितीतरी वर्ष मी वाट बघितली, अगदी स्वप्नात सुद्धा मला तुझा आवाज ऐकायला यायचा, पण आज सर्वजण इथे आहेत, सर्वजण रडताय, मग खरंच तुम्हाला हाक मारली आहे ना, आज माझं स्वप्न तर नाही आहे ना? तेव्हा प्रतिमा मान डोलावते की नाही, हे स्वप्न नाही तर हे खरं आहे. पूर्णाजी खूपच खुश होते आणि मग ती प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा, ही हाक ऐकण्यासाठी मी वर्षानुवर्ष तरसली होती, पुन्हा एकदा मला ही हाक मारशील? एकदा मन भरून ऐकू दे मला ही हाक, पुन्हा एकदा मन भरून मला पूर्णाई म्हण ना, मला खूप ऐकायचंय तुझ्या तोंडून पूर्णाई हा शब्द. आणि असं म्हणतच रडत रडत पूर्णाजी आता प्रतिमाला मिठी मारते, तर प्रतिमा सुद्धा पूर्णाजीला मिठी मारते. त्या दोघींची भेट बघून सर्वांचे डोळे पाणावलेले असतात, सर्वांना खूपच आनंद झालेला असतो, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद अगदी ओसांडून वाहत असतो. मग आता प्रताप पूर्णाजीला म्हणतो की पूर्णाई, आता ही हाक तुम्हाला आयुष्यभर ऐकायची आहे. arjun म्हणतो की खरंच this is unbelievable आहे, खरंच मला विश्वासच बसत नाहीये की प्रतिमा आत्याची वाचा परत आली आहे. प्रताप म्हणतो की याचाच अर्थ हा होतो की आपला प्रयोग यशस्वी झालाय. चैतन्य, arjun आणि प्रिया विचार करू लागतात की प्रयोग कसला प्रयोग, आणि मग प्रिया विचारते की कसला प्रयोग. रविराज प्रियाला म्हणतो की तन्वी तू जरा थांब. मग कल्पना sayali ला म्हणू लागते की sayali, अगं आमच्या मनामध्ये इतकी जास्त भीती होती ना की बस, पण शेवटी तू जे काही म्हणाली होतीस ना तेच झालं, तुम्ही सर्वजण आनंदाची बातमीच घेऊन घरी परत आलाय. विमल पूर्णाजीला म्हणते की पूर्णाई, अहो आता तरी तुम्ही तुमच्या देवाला पाण्यातून बाहेर काढा हा. तेव्हा पूर्णाजी म्हणते की हो काढते, परंतु त्याआधी मला माझ्या प्रतिमाला डोळे भरून तरी बघू दे, असं म्हणून प्रतिमाच्या गालावरनं ती हात फिरवत असते. पूर्णाजी म्हणू लागते की आज मला माझी लेक पूर्वीसारखी परत मिळाली आहे. चैतन्य म्हणतो की अरे काय चाललंय इकडे, आम्हाला सांगेल का कोणी हे सगळं कसं झालं, काय झालं, आम्हाला तर काहीच माहीत नाहीये. sayali वहिनीचा रडत रडत आम्हाला फोन आला होता फक्त.
त्यावर तिने काही सांगितलंच नाही. ती फक्त एवढं म्हटली की प्रतिमा आत्याबद्दल एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज तर आम्हाला समजली आहे, परंतु हा चमत्कार झाला कसा, आम्हाला कोणीतरी सांगा. मग sayali म्हणते की सांगणार, सगळ्यांना सगळं काही सांगणार. रविराज पूर्णा आजीला म्हणतो की पूर्णाई, अगं अशी प्रतिमाकडे तू बघतच बसणार आहेस की तिला बसायला सुद्धा सांगणार आहेस? पूर्णा आजी आता प्रतिमाचा हात धरून प्रतिमाला सोफ्यावर बसवते. बाकीचे सर्वजण सुद्धा त्यांच्या भोवती जमा झालेले असतात, बसलेले असतात, परंतु प्रियाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. प्रिया मनात विचार करत असते की बापरे, आता हे वेगळं काय झालं, आता मी कधी ज्या गोष्टीचा विचारही केला नव्हता ती गोष्ट होऊन बसली, या प्रतिमाची वाचा आली आहे, मला तर असं वाटतंय की आता मी मागच्या मागच इथून निघून जावं. प्रतिमा आता बोलायला लागली याचाच अर्थ तिला आता सगळ्या गोष्टी आठवल्या असणार. मग आता आमचा सगळा प्लॅन पत्त्यांच्या बंगल्यासारखा कोसळायला सुरू होईल आणि त्यातल्या त्यात मैपत पहिला मर्डर तर माझाच करेल माहिती आहे मला. आता मी काय करू, मी मैपतकडेही जाऊ शकत नाही आणि मी इथेही थांबू शकत नाही. इथे थांबले आणि ह्या प्रतिमाने जर मला ओळखलं तर मी काय करू, आणि मैपतकडे गेल्यावर तो माझा जीव घेणार एवढं तर नक्की. याची आता चांगलीच कोंडी झालेली असते आणि तिला काय करावं तेच कळत नसतं. सर्वजण जेव्हा बसलेले असतात तेव्हा sayali प्रतिमा आणि पूर्णाजीला म्हणते की आता मायलेकी मस्त गप्पा मारा. प्रताप म्हणतो की हो मग गप्पा तर झाल्याच पाहिजे, कारण 20-22 वर्षापूर्वीच्या गप्पा साठलेल्या आहेत. कल्पना पूर्णाजीला म्हणते की पूर्णाई, बरं मी तुम्ही पाण्यात ठेवलेले देव मी बाहेर काढते. हा प्रतापला विचारतो की तू हे सगळ्या गोष्टी डॉक्टर जोशी यांना सांगितल्या ना? तेव्हा रविराज म्हणतो की हो, जेव्हा आम्ही गाडीमध्ये होतो तेव्हा डॉक्टर जोशींना या सगळ्या गोष्टीची कल्पना दिली. प्रतिमाला बोलता यायला लागलंय या गोष्टीचा तिलाही खूप आनंद झालाय, ती पण लगेचच येतीये. परंतु arjunचा जीव काय मात्र थाऱ्यावर नसतो आणि तो sayaliला म्हणत असतो की मिसेस sayali, या सगळ्या गोष्टी ठीक आहे, परंतु आता तुम्ही आम्हाला सांगाल का की हे मिरॅकल झालं तर झालं कसं? asmita म्हणते की हो ना ग, सांग ना काय झालंय, आम्हाला तर आता विश्वासच बसत नाहीये आणि हा सगळा चमत्कार कसा घडला आम्हाला ऐकायचंय. sayali म्हणते की सांगते, सगळं काही सांगते. आणि मग sayali आता सांगायला सुरुवात करते की मी डॉक्टर जोशी यांना कॉल केला होता. तेव्हा डॉक्टर जोशी असं म्हणाल्या की जर प्रतिमा आत्याची मेमरी परत आणायची असेल तर आपल्याला प्रतिमा आत्याला मोठा धक्का द्यावा लागेल, म्हणजे ज्या गोष्टीमुळे हे सगळं झालंय ती गोष्ट पुन्हा रिक्रिएट करावी लागेल. आणि त्यातूनच मला एक गोष्ट सुचली की प्रतिमा आत्याची वाचा गेली, प्रतिमा आत्याला काही आठवत नाही, या गोष्टीला फक्त एकच गोष्ट कारणीभूत आहे, ती म्हणजे तन्वी, रविराज काका आणि प्रतिमा आत्यांचा झालेला ॲक्सिडेंट. आणि म्हणूनच माझ्या मनात विचार आला की प्रतिमा आत्याचा ॲक्सिडेंट जर आपण रिक्रिएट केला तर प्रतिमा आत्याची मेमरी ही पुन्हा जागी होईल आणि प्रतिमा आत्याला तिचा भूतकाळ आठवेल. मी ही गोष्ट रविराज काकांना सांगितली तर रविराज काकांना माझा हा निर्णय पटला, परंतु पूर्णाजी मात्र या गोष्टीसाठी राजी नव्हत्या, कारण या गोष्टीसाठी त्या खूप घाबरत होत्या. त्यांना पुन्हा एकदा तो ॲक्सिडेंट बघायचा नव्हता.
परंतु आम्ही खूप फोर्स केल्यामुळे पूर्णाजी या गोष्टीसाठी तयार झाल्या आणि मग आम्ही सगळ्या गोष्टी जशाच्या तशा रिपीट केल्या. ज्या दिवशी arjun सरांचा बर्थडे होता, म्हणजे 22 वर्षापूर्वी ज्या काही गोष्टी घडल्या होत्या, आम्ही त्या सगळ्या गोष्टी परत एकदा परफॉर्म केल्या. सगळ्यांनी ज्याचे त्याचे डायलॉग प्रतिमा आत्यासमोर बोलले आणि मग त्यानंतर आम्ही गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये बसलेले असताना रविराज काकांनी मुद्दाम गाडी थोडीशी फास्ट केली, त्यामुळे प्रतिमा आत्या थोडीशी घाबरायला लागली आणि मग एक ट्रकची अरेंजमेंट केली होती आणि तो सीन पूर्णपणे क्रिएट केला जो 22 वर्षांपूर्वी घडला होता. प्रतिमा आत्याला असं वाटलं की तो ट्रक आता आमच्या गाडीला धक्का देणार, त्यामुळे प्रतिमा आत्या घाबरली आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये तन्वी असं मोठ्याने ओरडली. arjun sayali ला विचारतो की बायको, परंतु तुला गाडीचं स्पीड थोडं जरी वाढवलं तरी तुला भीती वाटते, मग तू कसं काय गाडीमध्ये थांबलीस? मग sayali सांगू लागते की घाबरले ना, मी खूप घाबरले होते, परंतु तरीसुद्धा तग धरून बसले. कल्पना म्हणते की बापरे, म्हणजे प्रतिमाने मागे वळून त्यावेळी तन्वी असं म्हटलं आणि तेही sayali कडे बघून. आता मात्र प्रिया खूप घाबरलेली असते. प्रियाला वाटतं की आता झालं, सगळं झालं, आता प्रतिमा sayali कडे बघून तन्वी का म्हटली असेल, आता मी काय करू, ह्या प्रतिमाने तर तिच्या मुलीला ओळखलंय, कारण तिने sayali ला तन्वी म्हणून हाक मारली आहे. आता मी कुठल्या गुहेमध्ये जाऊन लपू, आता माझं काही खरं नाही. रविराज म्हणतो की हो वहिनी, परंतु तिच्या तोंडून पहिला शब्द हा तन्वी निघाला हे जास्त महत्त्वाचं आहे. प्रिया म्हणते की परंतु मी नसताना हे सगळं तुम्ही का केलं, म्हणजे मी तुमच्यासोबत असायला हवे होते, मग मला न सांगता तुम्ही या सर्व गोष्टी का केल्या? तेव्हा रविराज प्रियाला म्हणू लागतो की अगं आम्ही तुला फोन केला होता आणि मग तेव्हा तूच म्हटली होती ना की तुला एक्स्ट्रा लेक्चर आहे, म्हणून मग आम्ही तुला त्रास नाही दिला आणि मग आम्ही स्वतः गेलो. त्यावेळी प्रिया arjunकडे बघू लागते. arjunला समजतं की अच्छा, म्हणजे तेव्हा सिनियरशी ही खोटं बोलली होती तेव्हाच हे सगळं घडलं. प्रिया रविराजला म्हणू लागते की परंतु तेव्हा मला माहीत नव्हतं ना आज माझी आई बोलायला लागेल, नाहीतर मी पक्का आले असते. मग प्रिया लगेचच आता प्रतिमाजवळ जाऊन बसते. प्रतिमाला ती हात लावत असते आणि म्हणत असते की आई अगं इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, मी कोण आहे, मी तुझी मुलगी आहे, जिला तू हाक मारली ना तन्वी, तन्वी आहे मी. आई आता पुन्हा तू मला कधीच सोडून नाही जाणार ना गं, मला तुझी खूप आठवण येईल नाहीतर. पूर्णा आजी मग प्रतिमाला म्हणू लागते की प्रतिमा, अजून तुला काय काय आठवतंय ग, अजून तुला असं काय आहे की ते जास्त आठवतंय, तुझी आई आठवते का तुला, तू खूप लहान असताना आमच्याकडे आली होती. तर इकडे प्रिया म्हणत असते की आई तुला मी आठवते ना, मी तन्वी आहे बरं का. पूर्णा आजी आणि प्रिया दोघीही आता प्रतिमाला फोर्स करत असतात, तुला काही आठवतंय का, तुला काही आठवतंय का. त्यामुळे प्रतिमा खूप घाबरलेली असते. त्याचवेळी तिथे डॉक्टर जोशी येतात आणि म्हणतात की थांबा. डॉक्टर जोशी म्हणतात की सॉरी पूर्णाई, मी मध्ये तुम्हाला थांबवलं, परंतु आज जे काही घडलं ते सगळं मला रविराजांनी सांगितलंय आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की तुम्ही आजच त्यांना सगळे प्रश्न विचारू नका. हा त्यांच्यासाठी खरं तर खूप मोठा धक्का आहे आणि आनंद जितका महत्त्वाचा असतो, मोठा असतो, तेवढा पचवायलाही टाइम लागतो. अश्विन म्हणतो की हो बरोबर आहे, आपण प्रतिमाताला थोडा टाइम द्यायलाच हवा.
प्रताप म्हणतो की जोशी डॉक्टर प्लीज मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू का, तुम्ही फक्त प्रतिमाला एवढं विचारा ना, म्हणजे आम्हाला तिला फक्त एवढंच विचारायचं आहे की ती आम्हाला ओळखते की नाही, बाकी आम्हाला कुठलाच प्रश्न विचारायचा नाही. डॉक्टर जोशी म्हणतात की ठीक आहे. मग कल्पना आता प्रतिमाला विचारते की बरं प्रतिमा, तुला तुझा भूतकाळ आठवलाय का? प्रतिमा पुन्हा एकदा सगळ्यांचे चेहरे बघते. सगळ्यांचे चेहरे बघून ती नाही म्हणून मान डोलावते की नाही, मला कोणाचा चेहराही आठवत नाही आणि कोणाचा भूतकाळही आठवत नाही. ते ऐकून पूर्णा आजीला तर धक्काच बसतो. पूर्णा आजी म्हणते की नाही म्हणजे काय? तर sayali म्हणते की हो पूर्णाजी, अहो आम्ही त्यांना हाच प्रश्न विचारला होता, परंतु त्यांना भूतकाळ नाही आठवत. तेव्हा कुठेतरी प्रियाला बरं वाटतं की चला बाबा, ह्या प्रतिमाला काही आठवत नाही एवढं बरं झालं, म्हणजे मी आता इथून कुठेही जाणार नाही. प्रियाला खूप आनंद झालेला असतो आणि मग ती उगाचच प्रतिमा त्याला म्हणत असते की हो, परंतु आईला मी मात्र आठवतीये, आई तुला मी आठवते ना, बघ तू गाडीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा माझं नाव घेतलंस, मी तन्वी आहे. तर asmita म्हणत असते की प्रतिमा आत्या, अगं तू तन्वी बोलली म्हणजे तुला काहीतरी आठवतच असेल ना, तू थोडा प्रयत्न कर ना, तुला भूतकाळातल्या गोष्टी आठवतील, फक्त थोडा प्रयत्न कर. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून प्रतिमाला अजूनच त्रास व्हायला लागतो. तरी या प्रियाला कळत नसतं. प्रिया तरी फोर्स करत असते की आई तुला आठवते ना, मी तुला आठवते ना, मी तुझी मुलगी, अगं तू मला जन्म दिलायस आणि हे बघ हे माझे बाबा आहेत, हे तरी आठवते ना तुला, अगं आई बोल ना काहीतरी, आठव ना काहीतरी, असं करून प्रिया तिला खूप फोर्स करत असते. सर्वजण प्रियाकडे खूप रागाने बघत असतात, कारण प्रिया ही प्रतिमाशी खूपच विचित्र बिहेव करत असते आणि तिच्यावर जबरदस्ती करत असते आठवण्यासाठी, मात्र ते कोणालाही आवडत नसतं. मग डॉक्टर जोशी प्रियाला म्हणतात की तन्वी थांब, रविराज अरे हे खूप डेंजर आहे हे सगळं, अरे मला तुझ्या मुलीच्या भावना कळताय, परंतु प्लीज तू तिला थांबव. मग रविराज प्रियाला म्हणतो की तन्वी तू इकडे ये, पहिल्यांदा इकडे ये, आता प्रतिमाला तू काहीही विचारू नकोस. तरी सुद्धा ही प्रिया म्हणत असते की नाही नाही बाबा, मला आईला विचारायचंच आहे आणि मला माहिती आहे तिला मी नक्की आठवेल आणि आठवायलाच हवी मी तिला. प्रिया एकदम प्रतिमाचा हात वगैरे दाबत असते, तिचा चेहरा तिच्याकडे वळवत असते. या सगळ्या गोष्टी प्रतिमाला खूपच इरिटेट होत असतात. प्रियाचा जो प्रतिमाला आठवण्याचा फोर्स असतो त्यामुळे प्रतिमाला आणखीच त्रास व्हायला लागतो. प्रतिमा तिथून निघून जायला लागते. तरीसुद्धा ही प्रिया उठते आणि प्रतिमाचा हात धरते आणि म्हणते की आई आठव ना गं, मीच तुझी मुलगी, आठव तू, एकदा तुला आठवेल सगळं, एकदा प्रयत्न तर करून बघ. आता मात्र प्रतिमाला खूप त्रास व्हायला लागतो आणि प्रतिमाला चक्कर यायला लागते. प्रतिमाला चक्कर आल्यावर प्रतिमा डायरेक्टली सोफ्यावर पडते. आता सर्वजण खूप घाबरलेले असतात आणि प्रतिमा भोवती गोळा होतात. सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. मग विमल आता पाणी घेऊन येते तर प्रिया तिच्या हाताने प्रतिमाला पाणी देते. मग पूर्णाजी प्रतिमाला विचारते की प्रतिमा आता तुला बरं वाटतंय का? तेव्हा प्रतिमा मान डोलावते की हो. मग डॉक्टर जोशी म्हणतात की मी अजूनही तुम्हाला सांगते की तुम्ही प्लीज या गोष्टींची काळजी घ्या, त्यांना जास्त फोर्स करू नका.
त्यांना आठवण्यासाठी फोर्स करू नका, नाहीतर त्यांच्या मेंदूवर त्या गोष्टीचा परिणाम होईल आणि वेगळंच काहीतरी घडून बसेल. आता तुम्ही आठवण्यासाठी कोणीही त्यांना फोर्स करू नका, त्यांना थोडंसं शांत होऊ द्या. पूर्णाजी प्रतिमाला विचारते की प्रतिमा बाळा तू बरी तर आहेस ना? तेव्हा प्रतिमा हो म्हणते. मग arjun sayali ला म्हणतो की sayali तू इथेच थांब, मी प्रतिमा आत्याला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. मग अश्विन आणि arjun दोघंही आता प्रतिमा आत्याला तिच्या रूममध्ये घेऊन जातात. प्रिया तेव्हा कुठेतरी शांतपणे बसते आणि मनात विचार करत असते की चला, म्हणजे माझ्या बाजूने काही गोष्टी घडतात तर म्हणजे माझं नशीब अजूनही चांगलं आहे. म्हणजे या बाईला वाचा जरी फुटली असेल तरी तिचा मेंदू अजून कोल्ड तो कोल्डच आहे, हिला काही आठवत नाही. आणि जर ह्या बाईला आता सगळं काही आठवलं असतं ना तर मग माझं काही खरं नव्हतं, मैपतने तर माझा जीवच घेतला असता. परंतु ठीक आहे, हिला काही आठवत नाही हे माझ्याच पथ्यावर पडलं. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. आता sayali ही सांगत असते की ज्यावेळी प्रतिमा आत्यांची वाचा परत आली त्यावेळी प्रतिमा आत्यांनी सगळ्यात पहिल्यांदा शब्द उच्चारला तो म्हणजे तन्वी होता. त्यांना बाकी कोणासोबत असलेलं कुठलंच नातं आठवत नाहीये, परंतु तरीसुद्धा त्यांना तन्वीसोबत असलेलं नातं कुठेतरी त्यांना क्लिक होतंय. आणि मला माहिती आहे की प्रतिमा आत्यांचं त्यांच्या मुलीशी असलेलं नातं कुठेतरी त्यांच्या मनाच्या तळाशी खोल रुतलंय. कारण ते असं म्हणतात ना की आईची नाळ ही मुलीशी जोडलेली असते, तसाच काहीतरी प्रकार तन्वी आणि प्रतिमा आत्याचा आहे. प्रतिमा आत्याने सगळ्यात पहिल्यांदा कोणालाही न ओळखता फक्त आणि फक्त तन्वीला ओळखलं, म्हणजे तन्वीवर त्यांचं खूप प्रेम आहे आणि कुठेतरी त्यांना त्यांची मुलगीसुद्धा आठवतीये, तिच्या आठवणी त्यांच्या आठवणीत आहेत. तर इकडे मैपतला जेव्हा समजतं की प्रतिमाची वाचा परत आली आहे, त्यामुळे मैपत आणि नागराज खूपच चिडलेले असतात आणि ते प्रियाला ओरडत असतात. मैपत प्रियाला म्हणत असतो की काय गं, जेव्हा त्या प्रतिमाची वाचा परत आली तेव्हा तू कुठे होती आणि जेव्हा ते ॲक्सिडेंट पुन्हा रिक्रिएट करायला गेले तेव्हा तू कुठे होती, सांग मला, सांग कुठे होतीस तू आत्ताच्या सॉरी सांग कुठे होतीस तू. आता मात्र प्रिया घाबरते आणि मग प्रिया मैपतला सांगते की मी त्यावेळी arjun च्या ऑफिसमध्ये arjun सोबत होते. ही गोष्ट ऐकल्यावर मैपत आणि नागराजला तर खूपच राग येतो, कारण एवढी मोठी गोष्ट घडलेली असते आणि या गोष्टीचे काय काय परिणाम होऊ शकतात हे नागराजला आणि मैपतला चांगलंच माहीत असतं, कारण हे सगळं प्रकरण त्यांनीच घडवून आणलेलं असतं. प्रतिमा एक एक स्टेप पुढे जात असते. पहिल्यांदा काय तर प्रतिमा घरात आलेली असते, नंतर तिचा घरामध्ये वावर वाढलेला असतो आणि आता तर काय प्रतिमा बोलायला लागलेली असते, त्यामुळे तिची मेमरी परत येण्यासाठी जास्त टाईम लागणार नाही. ही गोष्ट आता नागराज आणि मैपतला कळून चुकलेली असते आणि ही गोष्ट थांबवण्याच्या पेक्षा अजून वाढते आणि तेही या प्रियामुळे. प्रियाचं घरामध्ये लक्ष नाही आहे, प्रतिमावर लक्ष नाही आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडताय, तेही प्रियाच्या मूर्खपणामुळे. त्यामुळे तर नागराजला आणि मैपतला अजून राग आलेला असतो. नागराजला तर प्रियाचा इतका राग येतो की तो डायरेक्ट प्रियाचा गळा चावळतो.
प्रिया नागराजकडे सुटकेसाठी बोलत असते, परंतु नागराज आता खूप पेटलेला असतो आणि त्याने प्रियाचा गळा अगदी घट्ट पकडलेला असतो. आता फक्त तडफड करत असते आणि प्रियाला ओरडताही येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की नागराज प्रियाचा खरंच जीव घेईल का? तर सोमवारच्या भागामध्ये आपल्याला ह्या गोष्टी बघायलाच मिळतील. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचं तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.
मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण लाईक करण्यासाठी काही वेळ नाही लागत आणि तुमचा तो लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.